नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जवळके तालुका जामखेड या ठिकाणी अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती, जनजीवन विस्कळीत, ग्रामस्थांना स्थलांतराबरोबरच मदतीची गरज. सद्यस्थितीमध्ये प्रशासनाकडून कुठलीही दखल घेण्यात आलेली नसून मदतीची कुठलीही उपाययोजनांची अंमलबजावणी झालेली नाही. पाहत रहा Ajinkya Maharashtra News. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
बरं का? असलं पाणी यायचं पहिलं. आणि ते आलं म्हणजे 8-8 रोज राहायचं. पहिले काय तळीन मळीन काय होती का काय?
गपकी, ही काय चाललंय माझं? कोण आहे? कोण? व्हिडिओ काढून पाठवतो बाबा. ही जवळ. गपकी, ही काय चाललंय माझं? कोण आहे? कोण? व्हिडिओ काढून पाठवतो बाबा. ही जवळ.